म्हणून परत खोटं बोलतो की ते लोक त्यांचेच, त्यांनीच प्लॅन रचला असेल, परत तिकडून खोटं बोलणार. म्हणजे आमचेच लोक त्यांचाच वापर करायचा, आयुष्यभर तू हेच कामं केली, कळू तर द्यायचं नाही आणि लोक तर मारायचे, हे त्रास तर त्यांना द्यायचा, हे तुझं आयुष्यातलं तू ही खोडच मोडायची मला. आता तुला कोणी बाप भेटला नाही ना, तू तोही मला खोडच मोडायची आता, कारण तू लोकांवरच लोकच मारणार, त्यांच्यावरच छळ करणार, अन्याय करणार आणि त्यांच्याच लोकांना गुंतवणार. जसं की महादेव गीते प्रकरणात झालं. हे असले कुटाने जे करणार ना तू, तेच माझ्याबद्दल. अरे बाळा, तो लय चुकीच्या ठिकाणी हात घातलास आता. हा, तो माझ्याबद्दल पण तो म्हणलाच ना काल नार्को टेस्टाला तयार आहे तो, आता होऊन दे नार्को टेस्ट तयार.
बरं, हा अर्ज आता किती ठिकाणी तुम्ही देणार?
हे बघा, आम्हाला काय हे माहीत नाही लफडं काय नार्को टेस्ट. आम्ही आमच्या पद्धतीनं जसा आपल्या बोली भाषेत तसा अर्ज केलाय एस पी साहेबाला. किमान आम्ही प्रामाणिकपणा दाखवलाय, गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना पण अर्ज केलाय. आम्ही त्यांना अर्ज देतोय. आता त्यात काही चुकू शकतं, ते म्हणते तसा अर्ज द्यायला तयार आहेत आम्ही. आता आम्ही तयारी तर दाखवले ना, मी नार्को टेस्टला तयार आहे, पण सगळ्याची नार्को टेस्ट करायची. हा, एका कुणाची परवानगी नाही, ते मग मान्य नाही आम्हाला. माझ्या सहित त्यो.
म्हणजे एस पींना देणार आहात आणि त्यानंतर कलेक्टरांना काही देणार आहात का?
हो, आज सुट्टी म्हणतात ना, त्याच्यात उल्लेख केलाय कलेक्टर आणि एस पी दोन्ही, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, विधी व न्याय विभाग मंत्रालय महाराष्ट्राचं, म्हणजेच फडणवीस साहेब त्यांना पण केलंय.
किंवा
ते अर्ज आम्ही केलाय, आमची नार्को टेस्ट करण्यात यावी आणि आमच्यासह जेवढे आरोपी आहेत त्याच्या दहा बारा जण संशयित आहेत, दहा ते बारा जण त्याच्या संशयित, ते सगळे धरून सगळ्याचे नार्को टेस्ट व्हावे. तुम्ही एकाची परवानगी देता मग ते नाही मान्य आम्हाला. सगळ्याची होऊ दे, दूध का दूध पाणी कोण होऊ दे सगळ्याचं, कोंबा त्या मशनात सगळ्याचं मशीन पुरेचे पुरे, काय फरक नाही पडत. एकदा याचाही माइंड उघडा पडू दे ना. येणे आयुष्यात कोणा कोणत्या मंत्र्यांविषयी असं अं, षडयंत्र केलेलं आहे, स्वतःच्या जातीविषयी कोणाविषयी केलेलं आहे का, स्वतःच्या चुलत्याविषयी, स्वतःच्या चुलत बहिणीविषयी केलेलं आहे का, अजितदादाच्या पक्षाविषयी केलेलं आहे का, अजितदादाविषयी काही षडयंत्र आहे का, काही फडणवीस साहेबांबद्दल आहे का, बावनकुळे साहेबांबद्दल काही आहे का, आणखीन कोण शिंदे साहेबांबद्दल काही आहे का, एखाद्या उद्योगपतीबद्दल आहे का, हे संतोष भायाच्या देशमुखा प्रकरणात याचं काही माइंड आहे का, परत त्याचं आपण ते महादेव मुंडेंच्या प्रकरणाबद्दल, गीतेंच्या बद्दल, धसांच्या बद्दल, असे अनेक घेऊ, नुसतं एक नाव नाही घेत. या राज्यातल्या कोणत्या नेत्याबद्दल, कोणत्या कार्यकर्त्याबद्दल यांनी असं माइंड रचून काय काय केलंय का, त्याच्या माइंडचं क्रिमिनल माइंड सगळं त्या नार्को टेस्टमध्ये तरी माह्यामुळं कमीत कमी बाकीच्याचा तरी उरगाडा होईल.
त्याच्यामुळं मी नार्को टेस्टला तयार आहे, तो आता सज्ज आहे.
अ, तर नक्कीच आपण पाहतोय की त्यांचे सहकारी आता काही क्षणातच जालन्याच्या दिशेने रवाना होणार आहे. ते सुद्धा आता नार्को टेस्टसाठी तयार असल्याचं त्यांनी अर्जामध्ये लिहून दाखवलेलं आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी Ramnath Dhakane, T V nine Marathi, Antarwali.